नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Swadankur Kitchenमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये बघणार आहोत पालक पनीर. चला तर मग काय काय साहित्य लागतं त्याला आणि कसा बनवायचा ते बघूयात. मस्त हिरवागार पालक घेतलेला आहे आपण, परंतु त्याचे नुसता पाला न घेता त्याचा थोडे देठ सुद्धा मी घेतलेले आहे. बघा, इथे एका पाण्याने मी हा पालक धुवून घेते आहे, कारण आपल्याला हा उकळत्या पाण्यात टाकायचा आहे ना, ब्लांच करायचा आहे. त्यासाठी काय प्रोसेस आहे, कसं करायचं ते लवकरच बघूया. आता मी धुवून हा इथे निथळायला ठेवून देते. आणि इथे अर्धा चमचा आपल्याला साखर टाकायची आहे. पाणी चांगलं उकळू द्यायचंय, मगच आपल्याला पालक त्यामध्ये ऍड करायचा. तर बघा, पाणी उकळतंय तोवर आपल्याला एका साईडला इथे अतिशय गार पाणी ठेवायचं आहे. इथे बघू शकता बर्फाचे क्यूब्स आहेत, म्हणजे हे पाणी खूपच गार आहे. आणि आपल्याला गरम गरम पालक पाण्यातून काढून या गार पाण्यात टाकायचा आहे. पाणी उकळलंय बघा, या पाण्यामध्ये हा पालक आपल्याला ब्लांच करून घ्यायचा आहे. आणि सोबतच आपण दोन हिरव्या मिरच्या सुद्धा त्यामध्ये ऍड करणार आहोत. आता उकळत्या पाण्यात टाकल्यापासून आपल्याला जवळजवळ एक, एक मिनिट याला असं बॉईल करून घ्यायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये स्टेम्स टाकलेले आहेत पालकाच्या, ते शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून एक मिनिट हा उकळत्या पाण्यामध्ये हा पालक आपल्याला ठेवायचा आहे. गॅस बंद करूयात. तुम्ही वाटल्यास चेक करू शकतात की हे शिजलं आहे की नाही, तर हे शिजलेलं आहे, हे बघा. आता हे सगळं मी आईस वॉटरमध्ये टाकते आहे. आता हा पालक गार होतो तोवर तुम्ही पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहत राहा पालक पनीर लबाबदार. तर हे आपल्याला सगळं एका मिक्सर बाउलमध्ये काढायचं आहे. यामध्ये पण एक कलाकारी आहे बरं का, ती तुम्हाला पुढे सांगतेच मी काय करणार आहोत आपण ते. चला आता हे मिक्सरला वाटून घेते मी. आता हे बघा, इथे आपण जास्त पेस्ट नाही बनवली त्याची, थोडं असं जाडसरच आहे, ओबडधोबडच असं वाटलेलं आहे, तर दोन चमचे किंवा थोडंसं यामध्ये काढायचं आहे. बघा, इथे मी तीन चमचे काढून घेतलेलं आहे ही पेस्ट. आता यामध्ये पाणी टाकून ही पेस्ट बारीक वाटायची आहे. बघा, ही अतिशय छान पेस्ट झाली आहे आता. आता ही बारीक पेस्ट आणि ही थोडी जाडसर पेस्ट आहे. या दोन्हीचे उपयोग केव्हा करायचे मी तुम्हाला सांगते पुढे. तर यामध्ये एक ट्रिक आहे. हा, हे जेव्हा पाणी टाकून आपण बारीक करतो ना, त्यावेळेस दोन आईस क्यूब टाका, दोन तीन. यामुळे काय होतं, पालकचा कलर तसाच राहतो. आणि ही जी पेस्ट आपण अगोदर काढून ठेवलेली आहे ही बिना पाण्याची आहे, तर हिच्यामुळे भाजीला खूप छान स्ट्रक्चर येतं. तर इथे आपलं बारीक पेस्ट पण तयार आहे आणि हा क्रश पण तयार आहे. चला आता कढई ठेवते गॅसवर आणि पुढची प्रोसेस करूया. बघा, इथे मी तेल घेतलेलं आहे तीन पळ्या. तुम्ही इथे मोहरीचं तेल घेतलं तर बेटर, चांगलं असतं ते, परंतु इथे मी आपलं साधं तेल घेतलंय करडईचं. तुम्ही कोणतंही तेल यामध्ये वापरू शकता. आणि इथे दीडशे ग्रॅम पनीर घेतलेले आहे. पनीर आपल्याला इथे फ्राय करून नाही घ्यायचे, फक्त जस्ट तेलामध्ये ते थोडे गरम करायचे आणि काढून घ्यायचे. बघा, इथे मी हे सगळे पनीरचे तुकडे काढून घेते. आता याच तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरा घ्यायचा आहे आणि जिऱ्यासोबतच इथे मी लसूण सुद्धा टाकते. हे चांगलं फ्राय करून घ्यायचंय. याच्यासोबतच एक मीडियम साईजचा कांदा सुद्धा यामध्ये मी बारीक चिरून टाकते आणि हे चांगलं फ्राय करायचं आहे, कच्चं राहायला नको. दोन मिनिटापर्यंत चांगलं हे फ्राय करून घ्यायचंय. त्यासाठी मी इथे मीठही टाकून देते आहे. बरोबर या कांद्याला आणि लसणाला लागेल तेवढंच मीठ आपल्याला यामध्ये ऍड करायचं आणि हे अजून एक मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. आता यासोबतच इथे मी बघा अगदी सपाट चमचा इथे बेसन पीठ घेतलेला आहे, म्हणजे एक छोटा चमचा आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचंय. याच्याने खूप छान स्ट्रक्चर येतं भाजीला आणि चवीला खूप छान लागते ही भाजी.
नेक्स्ट मी यामध्ये धन्याची पूड ऍड करते आहे आणि त्याचसोबत एक चमचा इथे लाल चटणी टाकली. लाल चटणी जास्त टाकू नका, नाहीतर आपला पालक पनीरचा जो हिरवा कलर आहे तो जाईल. तुम्हाला जर तिखट लागत असेल तर तुम्ही मिरची ऍड करू शकतात अजून. आता हे चांगलं परतून घेतलं आहे आपण, कारण की याच्यामध्ये जे बेसन पीठ टाकलं होतं ना त्याचं कच्चपणा पण निघून जाईल. आता हे छानपैकी परतून झालंय. दोन मिनिटाच्या रोस्टिंग नंतर इथे हे जो पालकाचा क्रश टाक होता तो क्रश आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. हा पालक क्रश चांगला इथे परतून घ्यायचा आहे. जेव्हा ही परतायला लागेल ना तेव्हा ऑइल रिलीज करायला लागते. या स्टेजला आपल्याला ही पालकाची पेस्ट दुसरी टाकायची आहे. ही पालक प्युरी आता यामध्ये ऍड करायची आहे आणि ही पण चांगली परतून घ्यायची आहे. आता ही पालक करत असताना, शिजत असताना काय होतं, त्याचे बबल्स खूप फुटतात, त्यामुळे जरा सांभाळून ही चाळायची आहे. आता याचा फ्लेवर वाढवण्यासाठी यामध्ये मी कसुरी मेथी टाकते आहे, सोबतच अर्धा चमचा गरम मसाला आणि इथे माझ्याकडे हे जायफळ आहे ते थोडं किसून टाकायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर स्किप केलं तरी चालेल. आता हे छान परतून घ्यायचं. सोबतच इथे दोन चमचे मलाई टाकायची आहे. या या पालक पनीरला एक रिचनेस आला मलाई टाकल्यामुळे. मला थोडी थिक वाटते आहे म्हणून थोडं पाणी किंवा तुम्ही दूध टाकू शकता. आता ही जी पालक पनीरची भाजी आहे ती उकळायला लागली की खूप उडते, तर थोडं, आणि जर आपण झाकून शिजवलं तर तिचा कलर चेंज होईल, म्हणून थोडं हाफ झाकण ठेवायचंय तिच्यावर, किंवा बारीक गॅसवर तुमच्याकडे वेळ असेल तर बारीक गॅसवर तुम्ही त्याला पाच दहा मिनिटं शिजवू शकता. चला तर मग आता आपली ही भाजी तयार आहे. यामध्ये आपण हे पनीर ऍड करूयात.
ही पालक पनीर लबाबदार आपलं झालेलं आहे आणि या ठिकाणी मी चवीपुरतं थोडं मीठ टाकलेलं आहे. लक्षात ठेवा की आपण अगोदर कांद्यांमध्ये मीठ टाकलेलं होतं, म्हणून इथे फक्त आपल्याला पाहिजे तेवढ्या भाजीपुरतंच मीठ टाकायचं आहे, ते लक्षात ठेवा व्यवस्थित. चला तर इथे मी गॅस बंद करते आहे आणि हे पनीर लसुणी लबाबदार आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता इथे बघा आपण एक तडका तयार करणार आहोत. त्यासाठी इथे एक पॅन ठेवलाय मी, त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरे टाकले की त्यामध्ये इथे मी लसूण छान कापून घेतलेला आहे, तो ऍड करायचा. लसूण चांगला लाईट ब्राऊन होऊ द्यायचा. त्यानंतर त्यामध्ये हिंग टाकायचा आहे आणि चटणी टाकायची आहे. हे चांगलं परतू द्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. आणि ही फोडणी आता या लसुणी पालकमध्ये द्यायची आहे.
ही रेसिपी आपण पराठा, नान, कुलचा किंवा तंदुरी रोटीसोबत खाऊ शकतो. तर मग कशी वाटली आजची पालक पनीरची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
सोबत खाऊ शकतो. तर मग रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कळवून सांगा.